नवरा बायको मधील प्रेमळ संवाद. आपल्या प्रिय बायकोचा हात हातात घेऊन चालता चालता तो म्हणाला, मला एकदा तुझे बूट घालून चालायचं. ती म्हणाली, नको रे, सोपं नाही ते. तू तुझे कष्ट झेलतो आहेस ना? आपला प्रवास सुखात चालला आहे ना? त्याचा हट्ट म्हणून तिच्या बुटामधला त्याचा प्रवास सुरू झाला. हिरवळीवर चालता चालता अचानक खडे टोचू लागले. करिअरसाठीचा विरोध, नोकरीची वणवण, लग्न ठरल्यावरची द्विधा, माहेर सुटल्याचं दुःख, आयुष्याचा संघर्ष पायाला जाणवू लागला. गरोदरपणातील अस्वस्थता, बाळंतवेणा आणि नंतर तो गोंडस स्पर्श, रात्रीची जागरणं, नोकरीतील ओढाताण. तरीही तिने त्याच्यासाठी सुंदर दिसण्याचा केलेला प्रयत्न, त्याच्यासाठी वेळ काढायची धडपड, कधी टोमणे, कधी कौतुक, जबाबदाऱ्यांचं ओझं जाणवत होतं थोडं थोडं. केवळ तिचे बूट घालून सुद्धा काही अव्यक्त सहल देखील आता टोचत होती पायाला. कधी चटके देखील बसले. त्याने झटकन बूट काढले. म्हणाला, कसं चाललीस एवढं? ती हसली, म्हणाली, तुझ्यासाठी, आपल्या लेकरांसाठी, आपल्या संसारासाठी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.